नमस्कार सर्वांना, जय शिवराय. ॲक्च्युली काल असं झालं, आमच्या इथे काल वाढदिवस झाला. 28 तारीख होती ना काल, 28 तारखेला वाढदिवस झाला आणि आम्ही केक आणला होता. केक बनवायला दिला होता, कारण की आम्ही व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे आम्ही बनवून घेतो केक. आणि इतका मस्त तुफान वाढदिवस केला, काय विचारायची सोय नाही. आर्यन दादा आज तो केक खात बसलाय. त्याला म्हणतीये की शिळा झाला आता तो केक आर्यन.
खायचं नसतो कशा.
मग काल रात्री कापलेला आहे तो केक आणि तो फ्रीजमध्ये ठेवला होता. ते मी म्हटलं होतं की मॉर्निंगला खाईल तो, पण आता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि तो ते केक शिळा केक खातोय. त्याला आवडतं खूप केक. नवीन आणून खा ना.
नवीन कशाला?
ते बघ, दाखवते तुम्हाला तो काय करतोय. काढायचा आर्यन केक. तलवारीसारखा केक काढून उचलून उचलून खातोय तो. आर्यन, काल वाढदिवस कसा झाला आपला?
एकदम मस्त झाला.
हा, सरप्राईज दिला आपण, है ना?
एकदम मस्त. येस.
कसला भारी सरप्राईज दिलाय आपण. तर तो मला म्हटलं आता मम्मी केक आण, म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे चल केक खा. आणि असं झालं काल ॲक्च्युली आहे ना, आम्ही दिवसभर ज्याचा वाढदिवस आहे त्याला आम्ही दिवसभर सांगितलंच नाही की आम्हाला माहिती आहे की तुझा वाढदिवस आहे करून. तो खूप इमोशनल झाला होता की यांना माहितीच नाही माझा वाढदिवस आहे. दिवसभर तो असा तग लावून बसला होता, आत्ता सांगतील, आत्ता बोलतील, आत्ता फोन करतील, आत्ता मला सांगतील. पण त्याला आम्ही सांगितलंच नाही की त्याचा वाढदिवस आम्हाला माहिती आहे. आणि संध्याकाळी आम्ही त्याला मस्त सरप्राईज दिलं. ॲक्च्युली आम्ही कालच मला व्हिडिओ बनवायचा होता, पण काल असं झालं की आम्ही गेलो होतो हॉटेलमध्ये आणि त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही. खूप माझे सगळे फ्रेंड्स वगैरे आले होते आणि फ्रेंड्सचाच वाढदिवस होता, खूप सारे फ्रेंड्स वगैरे आले होते आणि आम्ही इतक्या जोरात वाढदिवस साजरा केला, इतकं मस्त साजरा केला की संध्याकाळी अक्षरशः तो आला. मग त्याला असं वाटलं की आता ह्यांना काय माहिती नाही आहे. आणि मग आम्ही दोघंच होतो घरी, मी आणि आर्यन दादा. आणि त्याला वाटलं की ह्यांना काय माहिती नाही. त्याला म्हटलं चल आता नाही का आपण जरा अशी चक्कर मारू, मला थोडं बाहेर जायचं आहे, थोडं मेडिकलमध्ये वगैरे जायचं आहे. असं एकदम नॉर्मली रोजच्यासारखंच आम्ही त्याला हे ट्रीट केलं. चल जरा आपण जाऊ जाऊ म्हणून त्याला नेलं बाहेर. आणि तिकडे सगळ्या माझ्या फ्रेंड्सनी बाकीचं सगळं अरेंज करून ठेवलं होतं. आणि आम्ही जाऊन तिथे त्याला नेलं. तो म्हटलं इथे कुठे आहे, मेडिकलमध्ये जायचं आहे. म्हटलं हो मेडिकलमध्येच जायचं आहे, चल 2 मिनटं. आणि मग आर्यन दादाने त्याला खाली नेलं हॉटेलमध्ये आणि नंतर इतकं भयानक सरप्राईज बघून तो इतका कॉन्शियस झाला की त्याला वाटायला लागलं की आता काय आहे, म्हणजे त्याला असं तो म्हटलं मला तर वाटलं तुम्ही विसरून गेलात माझा वाढदिवस, तुमच्या लक्षातच नाही आहे. मी म्हटलं अरे आम्हाला वाटलं तू सकाळपासून काहीतरी बोलशील, सकाळपासून काहीतरी बोलशील, आणि नाहीतरी कोणाचे ना कोणाचे फोन येतात. आणि असं झालं की काल त्याला कोणाचे फोन म्हणजे येत होते, पण तो बाहेर गेल्यावर फोन आला, आमच्यासमोर आलाच नाही. मग त्यामुळे ते आम्हाला लपवून ठेवता आलं. आणि मग नंतर आम्ही इतकं असं दाखवलं की आम्हाला काहीच माहीत नाही. तो 3-3 वेळा फोन करून बोलतोय की काय करतीयेस नाही का. त्याला असं म्हणजे जाणून घ्यायचं होतं की मला माहिती आहे का, मला माहिती आहे का, किंवा आर्यन दादाला आठवतंय का, की या दोघांमधलं कोण काय बोलतंय का. पण आम्ही असं केलं की आम्हाला काहीच म्हणजे माहीत नाही आहे. मग आम्ही सगळे त्याचे गिफ्ट्स वगैरे सगळं सगळं आणून ठेवलं होतं आणि केक वगैरे ऑर्डर केला होता, सगळी अरेंजमेंट करून ठेवली होती. आणि काल इतका भयानक मस्त असा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट केला, खूप छान वाटलं. ॲक्च्युली काल मला व्हिडिओ बनवायचा होता, पण असं झालं होतं की त्याला सरप्राईज द्यायचं होतं आणि आम्ही जर व्हिडिओ बनवत बसलो असतो तर ते सरप्राईज त्याला कळलं असतं, हिंट मिळाली असती. आणि असं झालं होतं सकाळी जेव्हा तो घरी आला होता तेव्हा आर्यन दादा म्हटला की थांब आपण दोघं एकसाथ निघूया. आणि त्याला मग आर्यन दादा माझ्याकडे बघून हसायला लागला. त्याला वाटलं की ह्यांना काय माहिती नाही काय नाही, आणि तो बघून हसायला लागला. तो म्हणत होता की मला थोडंसं काहीतरी डाऊट आलं होतं कारण तुम्ही एकमेकांकडे बघून हसत होतात. पण आम्ही त्याला जरा पण जाणून दिलं नाही की <laughs> त्याचा वाढदिवस आहे आम्हाला माहिती आहे. आणि खूप मस्त असा आम्ही वाढदिवस काल सेलिब्रेट केला. काय आर्यन दादा, तू इथे ये ना या साईडला जरा. आणि काल मज्जा पण खूप केली आणि एन्जॉय पण खूप केलं आणि सरप्राईज इतकं भारी मिळालं त्याला की अक्षरशः तो एकदम हैराण झाला.
खूप मजा केली काल.
काय त्याला वाटलं की ह्यांना काहीच माहिती नाही आहे.
लय.
तिकडे सगळी अरेंजमेंट केली होती आम्ही त्याच्या ओवाळण्याची वगैरे वगैरे वगैरे, सगळी आर्यन दादांनी अरेंजमेंट करून ठेवली होती. त्यामुळे मस्त असा वाढदिवस झाला. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ चालू केला. एक तर काल करायचा होता तो तर झाला नाही, पण मग
काल झालाच नसता, काही पण करून आहे ना कळलंच असतं, व्हिडिओ काढला असता.
हां व्हिडिओ केला असता तर कळलं असतं. म्हणून मग आज आम्ही हा व्हिडिओ केला. आता हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.